मोठी पिशवी आणलीस काय?
काय करता बाय?
ए दादा, एवढी का?
हे बघा मुळं, हे बघा मुळं, हे बघा, हे बघा, हे बघा,
अरे नाही रे, हे मग पकडलेत आम्ही.
पहिला मुळा काढला नाही बघ.
हे बघा पहिला मुळा.
ए दादा,
कसे असतात दाखव.
हे असे असतात मुळे.
ए मुळे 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 मुळे.
तर नमस्कार मित्रांनो, मी ते शिंदे पुन्हा एकदा आपल्या कोकण चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बऱ्याच दिवसांनी लॉक करत आहे आणि लॉक करण्याचं कारण म्हणजे आम्ही चाललो आहे आता मुळे काढायला. हे बघा, हा भाव आहे माझा आणि ए हाय कर,
हाय हाय हाय, नमस्कार.
हा भाव आहे माझा आणि ही येडपट बहीण आहे.
हाय, नमस्कार. हॅलो, आम्ही चाललो आहेत मुळाने.
पिशव्या घेऊन चाललोय, पिशवी घेऊन. बघा,
तर चला आम्ही चाललोय. आमच्या इथे पाठीमागे समुद्र आहे, पांढरा समुद्र. तर आम्ही चाललोय आता मुळे काढायला.
हे चल हिला पण घ्या. आली.
चला ए मानसी,
बेबी,
ए चला पटकन.
हो चला मुळे काढायला ते काय.
नाही, गेल्या वर्षी माहिती आहे ना माझं.
हे बघा, या टाइमला मुळे काढायला गेल्या होत्या.
गेल्या टायमिंगला नाही आला.
100 रुपयाचे मुळे काढायला गेले आणि किती हजाराची
किती हजार झाले?
आणि कानातलं पडलं, कानातलंच ना हो?
सोन्याचं होय.
कानातलं सोन्याचं पडलं ह्यांचं. त्यापासून आता मुळे काढायला येत नाही.
सोन्याचे मुळे, सोन्याचे.
अरे बेबी राहिली कुठे?
चला तर जाऊया.
हे बघ, एवढा मोठा टोप बाबू कानात तर पडलं माझं.
मग भेटलं नाही मग?
हा, समुद्रात पडलं तर कुठं मिळणार?
समुद्रात पडल्यावर कसं भेटेल,
कठीण.
पण मुळे काढला नाही भरपूर, मुळे महागात पडले.
मुळे महागात पडले तुम्हाला, मुळे महागात पडले.
म्हणून चेन बिन बघ हा, लाटत पुढे जायची गरजच नाही आता, वाळूतच काढायचे.
चेन बिन जरा बघूया, जरा घट्ट आहे काय.
हा,
हा, म्हणून.
अरे तिला बोला.
अरे तसं काळोख झालं जाती येते.
हे काढून ठेव नाही तर.
चला तर मित्रांनो, आम्ही इथेच पांढरा समुद्राच्या इथे राहतो आणि 5 मिनिटावर फक्त आमच्या इथे पांढरा समुद्र आहे. आणि हे बघा नारळाच्या बागा वगैरे बाग किती आहेत. चला तर जाऊया आता.
का
त्यांनी जाऊन अर्धे काढलं नाही.
कुठं काढलं नाही?
चल आपण पण काढूया आता झपाझप एकदम.
ज्याचे जास्त आपण हे करूया.
मोजायचे नाही, मोजत पर्यंत वाचतील.
हे बघा 2 मिनिटावर समुद्र आहे आमच्या इथून. हा बघा समुद्र बघा.
हे पाण्यात जावं लागणार आहे वाटतं दादा. हे पाण्यात जायला लागणार आहे. ते बरं
पाण्यात
हे बघ किती जण आहेत.
रियाच रिया
हे बघ मित्रांनो, किती जण आहेत मुळे काढायला ते तिकडे.
मग एवढे जण.
जाऊया चल मर.
हो चला, हे बघा, हे सकाळ सकाळी जातात आणि मुळे घेऊन येतात.
हे बघा
4 वाजता, पहाटे 4 वाजता.
किती पोते आणतात आज सकाळी?
40 पाहिले.
40 पायऱ्या घेऊन आले सकाळ सकाळी जाऊन.
40 पोती. 40 पायरी.
पाहिले पाहिले.
पाहिले ना
पाहिले.
10,000 झाले म्हण.
किती आहे ना?
10,000. आता तेवढं दर नाही, रेट नाही.
हे संतू काका, यांना व्हिडिओ मध्ये बघितलं असाल तुम्ही. चला.
गेल्या वर्षी व्हिडिओ जातात तुम्ही.
<laughs>
हे बघा मंडळीनो, लोकांनो, मित्रांनो,
ए चल
हो
गायजांनो, गायजांनो, ते बघा तिकडे किती माणसं आहेत
दादा, चल.
हा बघा, माणसं दिसत असेल तुम्हाला मुळे काढायला.
मुळे काढायला. एवढे सगळे माणसं आहेत मुळे काढायला.
हे बघा किती आहेत.
दादा, पाण्यात जायला लागणार आहे आपल्याला. मोबाईल चोरी नको करू म्हणजे मी अडकलो. ऐकतो.
बघा पांढरा समुद्र, पांढरा समुद्र आणि पांढरा समुद्र 15 माड म्हणून या लोकेशनला जास्त करून ओळखलं जातं. 15 माड. सध्या बघा इथे काम चालू आहे. इथे हे बघा, इथे बीच टाईप करणार आहेत आता. इथे भरपूर गर्दी असते मित्रांनो. आता 2-3 दिवस तर भरपूरच मुळा पडलाय.
गायजांनो, हे बघा इकडे किती मंडळी आहेत. दाखव हे कर. ते बघा मंडळी, ते बघा इकडे बघा, हे बघा, हे बघा गायजांनो किती मंडळी आहे तिकडं.
तिथे बघ दादा, तिथे बघ, ते बघ, ते बघ, तिकडे बघ काय करतात. अरे तिकडे पण मुळेच काढतात.
या साईडला पण आहे, तिकडे पण आहे.
हे कुठं टाकू
हे बघा या साईडला.
ए पाण्यात भिजणार आहेस?
मग भिजणार म्हणजे पूर्ण नाही, बघूया.
मी पण. एवढा कमरे एवढा तरी भिजायच लागेल.
ए तू
ए, पाण्यात पाण्यात.
हे बघा
मित्रांनो, आपण पण आता काढूया मुळे. तुम्ही पण असा कधी मुळे काढायला वगैरे आला असेल तर नक्की कमेंट करा. बघा किती माणसं आहेत बघा मित्रांनो.
मुलं काढायला.
सकाळी याच्यापेक्षा डबल असते. सकाळी भरपूर माणसं असतात मुळे काढायला.
हे बघा इकडे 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 गायजांनो इकडे हे बघा कसं मुलं काढायची तुम्हाला दाखवतो.
मुलं बघा,
प्रॅक्टिकली एकदम, प्रॅक्टिकली प्रॅक्टिकल एकदम मुळे काढतात कशी.
हे बघा इथे पोरी काहीतरी करताय.
काय चाललंय इकडे?
हे काय करता बाय?
मोठी पिशवी आणलीस काय? ए दादा एवढी सुटता.
हे बघा मुळं, हे बघा मुळं, हे बघा, हे बघा, हे बघा,
अरे नाही रे, हे मग पकडलेत आम्ही.
पहिला मुळा काढला नाही बघ.
हे बघा पहिला मुळा.
ए दादा, हिला फोन करायचा, फोन दे ना दादा.
लगेच भेटतात काय? असं काढलं नाही भेटतात, लगेच काढता येतं.
ए व्हिडिओ चालू आहे का?
हो, असं
खोदलं, खोदायचं होतं असं.
हो मग
इथे काय काढ, पुढे चला.
पिशवी एवढी लहान का आणलेली?
बस.
हे बघ
हा मोठा भेटला. स्टॉप कर, स्टॉप कर ना.
काय जण इथं मला, काय जण माझ्यासोबत हे प्रँक झालाय बघा. काय जण माझ्यासोबत हे प्रँक झाला एकदम. हे बघा कायच नाही आतमध्ये.
<laughs> वा एक नंबर.
हे चल
काय मुळा काढलायस.
हे चप्पल बाहेर काढायला पाहिजे होतं आपल्याला.
चल, चप्पल बाहेर काढ.
हे बघा समुद्रात घालून चप्पल घालून येतोय आम्ही.
मोबाईल बघा, हे बघा आमची डोकी बघा कशी येते. आम्ही समुद्रात चप्पल घालून येतोय.
हे बघा मित्रांनो, ते बुलेरो बिलेरो घेऊन जातात. हे बघा मुळे काढायला. हे बघा बुलेरो भरून घेऊन जात आहेत मुळे. एवढा मुळे पडलाय मित्रांनो. गर्दीवरून तुम्हाला कळलंच असेल किती मुळा आहे ते. लांबून लांबून माणसं आलेत मुळे काढायला.
भेटत नाही पण. ते बघ, रिया फाटी येते.
पाण्यात आहे, पाण्यात दाखवतो कसं करायचं. वा आडस. मित्रांनो हे बघा कसे मुळे काढताय. व्हिडिओ मध्ये बघा असाल तुम्ही.
मोबाईल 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 बाप रे.
हा चला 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 चला. तर मित्रांनो मी पण आता ट्राय करतो एक जरा मुळा हातात येतो काय बघूया.
हे हा Mobile mobile.
थांब थांब. हा हा बघा पहिला मुळा शोधून काढलाय. हे बघा पहिला मुळा शोधून काढलाय मी. हे घे पिशवीत घे, पिशवीत घे. पिशव्या आणल्यात मोठ्या, तर भरतात काय बघूया. हे बघा हे बघा कुठपर्यंत माणसं गेलेत बघा मुळे काढत काढत. बरीच माणसं आले. हे पायाला लागताय, हे पायाला लागतंय हे बघ. हो हो हे बघ बघ. ए दादा इकडे, दादा इथे ते बघ तीन.
अय्यो, तीन भेटले मला, एक बी नाही भेटला अजून.
ए दादा, ए ए दादा इकडे हे बघ, इकडे आहे भरपूर. लवकर ये, लवकर ये.
भेटत काय?
भेटत भेटत पिशवी गोळा कर काढतो.
हे बघा, हे बघा,
आता मग गेला टायमिंगला मी हाय. हा हे बघा,
हे बघ, भेटलाय.
हे बघा कसे काढायचे मुळे.
हे सावकाश.
पकडतो पकडतो काय टेन्शन नाही. तो पिशवी घे, पिशवी घे, बघ काढतो.
हो का?
लाईव्ह मुळे काढतोय आता बघा.
नाही दादा, माझा दादा.
तेव्हा हात फक्त गोळा करायचा, हातात बरोबर येतो.
हाय एव्हरीबडी.
हा
हे भरपूर आहे त्याचे.
हा बघ एक मुळा भेटला.
हे ते परत सगळे खाली जाते ना, परत सगळे खाली जाते.
ए
ती परडी भरली तरी चालेल मला.
लगेच हातात घ्यायचे, गोळा करायचे लगेच.
लगेच भेटते.
हे बघ पटापट भेटत.
मी आता बसूनच जातो.
एका ठिकाणी बसलास ना लय भेटत. हे बघा
मेली तुझा व्हिडिओ घेतली आता.
तर हे बघा कसे मुळे भेटतायत. हे घे घे.
हे मी वरती वरती हवा.
व्हिडिओ पिशवी ठेवायचा, पिशवीच्या पडतात खाली.
ए हवं.
हे बघ कसे मारतायत बघा. मित्रांनो हे बघा खाली फक्त हात. लाट आली, लाट आली, लाट आली, लाट आली.
ए बाबू मोबाईल ठेवा आता बाजूला.
हा
हे मोबाईल ठेवा आता बाजूला.
आता काहीच भेटत नाही रे. हा
ए पिशवी टाक, नाही तर जाते पिशवी टाक.
ए रिया जाशील वा, ए रिया लाटेवरून जाशील.
अरे आता गेलेच असते. स्वतःच तोल सावरायला मला.
हे बाई छोटी लाट येते ना ती पूर्ण समुद्रासोबत घेऊन जाते.
दादा तिकडे जरा मोबाईल दाखव. आम्हाला नाही येत नाही. अजून मंडळी येत आहेत.
मित्रांनो हे बघा खरंच खूप डेंजर आहे ते, कारण लाट आली ना पूर्ण तोल जातो आणि कंटिन्यू खालून बसून राहायला लागतं, कारण ते हातात ना लाटेसोबत लाटेसोबत बरोबर हातात येतं. हे बघा तीन काढले आता. हे बघा
दादा लाट आली की सांग मला.
ए धर, हे बघ
ए
काय होत
चार होते
काय
नेला असणार लगेच.
लाट आली की पूर्ण ना तोल जातो. खरोखर समुद्रात मासे म्हणतात पण खूप रिस्क आहे.
हे बघा मित्रांनो, काढले आहे बघा. धर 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 धर, असं असं नको ठेव, जात खाली. हे बघा आता लाट येते, आता लाटेसोबत पटकन पाठी
ए आई, त्याला नको आणू. बारक्याला कुठे घेऊन येतात? ए बारक्याला त्या पाठी.
धर धर. लाट आली की पटकन उभं राहायचं, नाही तर पूर्ण तोल जातो. कारण माझ्या हातात मोबाईल आहे ना, त्यामुळे.
ए भूमा, ए भूमा.
धर आता, हे घे, हे घे, हे घे, हे घे. पाणी पाणी धर. हा बेकार, एक नंबर एक्सपिरियन्स. हे घे, भेटतायत काय? डाव्यावर टाकून मला लय भेटते.
काय नसतात यात, काय असतं का?
मोठे मोठे सगळ्यांनी काढला नाही वाटतं. खतरनाक मित्रांनो. तर मित्रांनो समुद्रामुळे आता आवाज काय येत नाही, त्याच्यामुळे हे बघा, हे
अरे इकडे बघ किती आहे खाली, पायाला लागतात आहे.
ए दादा, ओय ए ए काढा पटापट. काय आलं? उलटी झाली.
हे बघा कसे लागतात. बघू शकता, पायाला पण लागतात. पायाला लागला की लगेच वाकायचं. हा, एक भेटला, एक भेटला बघा, एक भेटला, एक भेटला. हे बघा वासुदेव, बघा वासुदेव, डोक्यावर घे, डोक्यावर घे.
पलडी भरलेली आहे.
हा बघ, वासुदेव, ही वासुदेवी आहे, वासुदेवी,
ए टिकली पण नाकावर.
हे मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, मोठा आला. भाग्याचं वजन जास्त त्यामुळे भागे बिंदास आहे.
वासुदेवी.
ए असे असतात मुळे.
कशी असतात दाखव.
ए असे असतात मुळे.
ए मुळे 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 मुळे
मला कोण दाखवत नाही ना बोलू.
तू जा तिकडे जा अजून.
काय झालं?
मेला मी मुळे बघायला.
लय पण लहान लहान येत आहेत ना, मोठे नाही येत आहे.
हो, मोठे नाही मोठे आले ना तरी रिकामी.
हे बघ,
छोटे छोटे बघ. अरे पुढे असतात मोठे मोठे,
मोठे मोठे पुढे आहेत.
हा
पुढे असतात मोठे मोठे.
आम्ही का लिहिलेलं
छोटे होते. होय काय? काय आलं?
हे काय शिकतात?
<laughs> कसे भेटते? चला चला पुढे चला. हा बघा मोठी लाट आली. पायाला लागले की लगेच वाकायचं खाली, पायाला लागले की लगेच थांबायचं नाही. हो
मला लागतं मारतं पाठी.
जा, जा, जा. हा लाट आली, लाट आली,
लगेच
मोठी लाट आली, मोठी लाट आली, मोठी लाट आली. हा हे बघ.
तर चला मित्रांनो, आज आम्ही मुळे काढतो आणि मोबाईल कॅमेरा देतो तिकडे. तर जाताना फक्त एकदा ब्लॉग करू.
काय तर नाही बघा भेटला.
रिया आज पडणार आहे वाटत.
तर मित्रांनो 7 वाजले तरी पण अजून बघा गर्दी अजून कमी नाही झाली आहे. बघा अजून मुळे काढताय, आम्ही पण काढणार. ए दाखवा किती कधी मुळे काढलाय, दाखवा लवकर,
आम्ही मुळा भरपूर पकडलेला आहे.
दाखवा
करून दाखव. थांब दाखवते.
दाखव मुळे दाखव.
हे बघा.
ए हे बघ, हिने एवढे मुळे काढला नव्हते, परडी सगळी पाडला परत डबल काम. अहो भाग्याची कुठं आहे?
नीट दिवातून आणले. ए बारक्या, हे असं मुळे एवढ्या पकडलेल्या आहेत आम्ही.
हे बघा किती मुळे काढला नाही बघा पोरांनी.
ए अमर,
मित्रांनो 7:15 झाले तरी पण अजून आम्ही मुळे काढतोय. एक नंबर एक्सपिरियन्स आहे, खतरनाक एकदम.
ए हाय,
हा बघ, हा बघ गणपत आठवले, बघ गणपत आठवले.
हे बघा एवढे झाले, अजून काढतोय आम्ही. मोबाईल मोबाईल सावकाश.
हे बघा साईज जरा छोटी आहे पण ठीक आहे, एक घास गेला बस झाला.
हे बघा इकडे
<laughs>
किती आहे? माझा एक हात आहे म्हणून मला जमत नाही यार.
मित्रांनो मुळे सगळे खाली केला नाही, आम्ही आलो तेव्हा सगळं फडशा पडला नाही सगळ्याचा, काय ठेवलाही नाही. 2 दिवस बुलेरो बिलोरे भरून भरून गुंती बिंती भरून घेऊन जात आहेत.
ही मोठी लाट आहे.
आज काय होणार? लाट आली, लाट आली, लाट आली, लाट आली. ओ! चला मित्रांनो मोबाईल सारखा भिजतोय, मोबाईल ठेवून येतो.
वॉटरप्रूफ आहे काय? <laughs> बडो बडो. दादा मित्रांनो, आम्ही आता चाललोय भरपूर मुळे काढले, कारण संध्याकाळ पण झाले, त्याच्यामुळे आता आम्ही लवकर जातो. तर मित्रांनो, व्हिडिओ आता स्टॉप करतोय. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.